नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री पितृदेवताभ्यो नमः. मित्रांनो, आज आपण हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा कालखंड म्हणजे पितृपक्ष किंवा महालय पक्ष याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आपले पूर्वज, आपले पितर ज्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन आज समृद्ध आहे, त्या पितरांना स्मरण, तर्पण, श्राद्ध आणि दान करण्याचा हा काळ आहे. शास्त्र सांगते, पितृणाम तृप्तिम अन्विच्छेद पितृपक्षे विशेषतः, म्हणजेच पितरांची तृप्ती करण्यासाठी हा पक्ष सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे. पौराणिक कथेनुसार महाभारतातील भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला श्राद्धविधीचे महत्त्व सांगितले. तसेच गरुड पुराण, विष्णू पुराण, पद्मपुराण यामध्येही पितृपक्षाचे वर्णन आहे. एक कथा अशी सांगितली जाते की राजा कर्कच नावाचा एक महर्षी होता. त्याने पितरांचे श्राद्ध केले नाही, त्यामुळे त्यांच्या वंशाला अडचणी निर्माण झाल्या. अखेर त्याला स्वप्नात पितर प्रकट होऊन म्हणाले, आम्हाला तृप्त कर, म्हणजे तुझा वंश सुखी होईल. त्यानंतर त्याने तर्पण श्राद्ध केल्यावर त्याच्या आयुष्यात सर्व काही सुरळीत झाले. यावरून हे स्पष्ट होते की पितरांची कृपा असेल तर घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान टिकून राहते. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष किंवा महालय पक्ष किंवा कणागत असेही म्हणतात. हा पक्ष साधारणतः भाद्रपद पौर्णिमेनंतर अश्विन अमावस्येपर्यंत पंधरा दिवस असतो. या काळात आपले पूर्वज पृथ्वीवर येतात असा विश्वास आहे. शास्त्र सांगते, पितर संतुष्ट संतुष्ट झाले तर देव संतुष्ट होतात. पितर रुष्ट झाले तर कितीही पूजा केली तरी देव कृपा करत नाही. पितृकृपेमुळे कुलाला वंशवृद्धी, आरोग्य, लक्ष्मी आणि ज्ञान प्राप्त होते. पितृपक्षात नेमके काय करावे? आपल्याकडील पितरांची तिथीनुसार श्राद्ध करावे. तिथीनुसार म्हणजे ज्या तिथीला ते त्यांचा स्वर्गवास झालेला आहे त्या तिथीनुसार त्यांचे श्राद्ध करावे. पवित्र कुश, तीळ, तूप, दूध, पाणी, पिंड यांच्या साहाय्याने तर्पण करावे. ब्राह्मणांना भोजन घालणे व दक्षिणा देणेही आवश्यक. तर्पण विधी. तीळ व पाण्याचे तर्पण रोज सकाळी करता येते. तर्पण करताना ओम पितृभ्यम स्वधा ओम पितृभ्यम स्वधा असा मंत्र उच्चारावा. दानधर्म करावे. अन्नदान, वस्त्रदान, तूप, धान्य, सोने, पितळाच्या भांड्यांचे दान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे. गाई, कावळा, कुत्रा, पाखरं यांना अन्न देणे अनिवार्य, म्हणजे यथाशक्ती यांना अन्न खाऊ घालावे. जपसाधना देखील या पितृपक्षात केली जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपावा. गरुड पुराणातील श्राद्ध महात्म्य वाचावे. विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. साधेपणा पाळावा. कांदा, लसूण, मद्य, मांसाहार टाळावा. साधं सात्विक अन्न घ्यावं. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा. आता ह्या झाल्या पितृपक्षात काय करावे ह्या गोष्टी. पण आता पितृपक्षात नेमकं काय करू नये, चला तर मग त्याबाबत थोडीशी माहिती जाणून घेऊया. पितृपक्षात नेमकं काय करू नये? लग्न, गृहप्रवेश, मुंडन, नामकरण असे शुभ कार्य पितृपक्षात अजिबात करू नये. नवीन वस्त्र, दागिने विकत घेऊ नयेत. भांडण, कटुवचन, अपमान टाळावा. मद्यपान, जुगार, व्यसन यापासून लांब राहावे. कांदा, लसूण, मांसाहार, अंडी यांसारखा अशुद्ध आहार वर्ज्य मानला गेला आहे. पितृदोष आणि निवारणासाठी काही माहिती. अनेकदा कुंडलीत पितृदोष असल्याचे म्हटले जाते. पितृदोषामुळे संसारात अडथळे येतात, मुलाबाळाचे सुख मिळत नाही, वारंवार आजारपण येते, नोकरी व्यवसायात अडचणी येतात. ते निवारण्यासाठी काही उपाय. पितृपक्षात श्राद्ध व तर्पण न चुकवणे, पिंपळ वृक्षाखाली तीळ तर्पण करणे, ब्राह्मण भोजन व गोदान करणे, गीता पठण करून पितरांना अर्पण करणे. दानाचे महत्त्व. शास्त्र सांगते, अन्नदानात परम दानम नास्ति. अन्नदान हे सर्वोत्तम दान आहे. पितृपक्षात दान केल्यास ते पितरांना पोहोचते, वंशाला पुण्य मिळते. आता दान नेमकं कोणकोणत्या गोष्टींचं करावं त्याची थोडक्यात माहिती. अन्न, धान्य, तूप यांचे आपण दान करू शकतो. वस्त्र, भांडी, दक्षिणा यांचे आपण दान करू शकतो. त्याचप्रमाणे काळे तीळ, पितळ, सोने.
गायीचे पूजन आणि गायसुद्धा दान करता येते. पितरांना तृप्त करण्याचे काही खास उपाय. रोज सकाळी कावळ्याला अन्न घालणे, अमावस्येला गरिबांना भोजन घालणे, पिंपळ वृक्षाखाली दिवा लावणे, आपल्या आईवडिलांचा सन्मान करणे, कारण जिवंत पितर म्हणजे आपले आईवडीलच. जिवंत आहेत तोवर त्यांची सेवा करणे ते देखील तेवढेच महत्त्वाचे. महाभारतात युधिष्ठिराला सांगितले आहे, श्राद्धम पितृणाम तृप्तिकरम तदाचर्य पुत्रेण. रामायणात देखील श्रीरामांनी दशरथ राजाचे श्राद्ध केले होते. पुराणांनुसार पितरांना तृप्त केल्याशिवाय देवता तृप्त होत नाहीत. म्हणजेच पितृपक्ष हा एक धार्मिक विधी नसून आपल्या कुटुंबाशी, आपल्या मुळाशी असलेले एक आध्यात्मिक बंध आहेत. जसे झाड मुळावर उभे असते तसे आपण पितरांच्या आशीर्वादावर उभे आहोत. म्हणून पितृपक्षात श्रद्धा, श्राद्ध, तर्पण, दान, सेवा आणि जप करणे आपले कर्तव्य आहे. पितृणाम कृपया सर्व भवत्येव सुसंपद. पितरांची कृपा असेल तर घरात सर्व संपत्ती, सुख आणि शांती नांदते. ओम सर्वे पितरः तृप्ता भूत्वा सर्वानुग्रहं कुरुत. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम सर्वे पितरः तृप्ता भूत्वा सर्वानुग्रहं कुरुत. यथाशक्ती पितरांची आपल्याला ह्या पितृपक्षात सेवा करावयाची आहे. सेवा करत असताना काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांचंही पालन आपण करायचं आहे. आता आपण हिंदू धर्मातील हा एक जो महत्त्वाचा विषय आहे पितृपक्ष, त्यालाच महालय पक्ष, याबाबत थोडक्यात माहिती जी जाणून घेतली त्याप्रमाणे आपले पूर्वज, आपले पितर ज्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन आज समृद्ध आहे त्या पितरांना स्मरण, तर्पण, श्राद्ध आणि दान करण्याचा हा पुण्यकाळ आहे. शास्त्र सांगते पितृणाम तृप्तिम अन्विच्छेद पितृपक्षे विशेषतः, म्हणजेच पितरांची तृप्ती करण्यासाठी हा पक्ष सर्वश्रेष्ठ असा मानला गेलेला आहे. त्यामुळे यथाविधी पौराणिक कथेनुसार, त्याचप्रमाणे आध्यात्मिक संदर्भांनुसार ज्या काही विधी सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये गरुड पुराण आहे, विष्णू पुराण आहे आणि पद्मपुराण देखील आहे. यामध्ये देखील पितृपक्षाचे जे वर्णन केलेले आहे त्यानुसार पितृपक्षातील ज्या काही यथाविधी सांगितलेल्या आहे त्या आपण सर्वांनी करायच्या आहे. पितर जर रुष्ट झाले तर कितीही पूजा केली तर देव कृपा करत नाही अशी सांगता आहे. त्यामुळेच पितृकृपा मिळवण्यासाठी पितृपक्षात यथाविधी करून आपल्या कुलाला वंशवृद्धी, आरोग्य, लक्ष्मी आणि ज्ञान प्राप्त होण्यासाठी आपण पितृपक्षातील सर्व पूजाविधी करावयाचे आहे. त्याच्यात आत्ताच सांगितल्याप्रमाणे श्राद्धविधी, तर्पण, दानधर्म, जपसाधना आणि साधेपणा हे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्या मुद्द्यांनुसार आपण आपल्या पितृपक्षातील संपूर्ण सेवेला करावयाचे आहे आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यावयाचा आहे. तीळ आणि पाण्याचं तर्पण देखील रोज सकाळी करता येते आणि तर्पण करत असताना ओम पितृभ्यम स्वधा असा मंत्र जपावा. यथाशक्ती पितृपक्ष सादर.